नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे Hindi Classes with Radhika. तर आपण याच्यामध्ये काय करत असतो, जे हिंदीचं जे ग्रामर आहे ते मराठीमध्ये एक्सप्लेन करत असतो, जेणेकरून आपले जे मराठी मुलं आहेत त्यांना हिंदी ग्रामरमध्ये काही प्रॉब्लेम नको यायला. आतापर्यंत आपण फक्त आवाजाच्या माध्यमातून भेटत आलेलो आहोत. आज पहिल्यांदा असं होतं की आपण फेस टू फेस भेटत आहोत. तर हे जे ग्रामर आहे हिंदीचं ते जितक्या म्हणजे सोप्यात सोप्या भाषेमध्ये जितक्या समजवता येईल तितकं समजवण्याचा मी प्रयत्न करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर बघूया की संज्ञा. आता संज्ञा कशाला म्हणतात, तर संज्ञाचे डेफिनेशन काय आहे? किसी प्राणी, वस्तु, स्थान या भाव के नाम को संज्ञा कहते हैं. म्हणजे संज्ञा कशाला बोलतात? एखाद्या प्राण्याच्या नावाला बोलतात, एखाद्या वस्तू म्हणजे एखादी थिंग्स असते तिच्या नावाला बोलतात, किंवा स्थान एखादं प्लेस असेल त्याला, किंवा भाव. आता भाव म्हणजे काय, तर आपल्या मनामध्ये जे भाव असतात, जसं की प्रेम आहे, राग आहे, द्वेष आहे, तिरस्कार आहे, हे सगळे कशामध्ये येतात तर भावामध्ये येतात. ह्यांची जी नावं असतात त्यांना काय म्हणतात तर संज्ञा म्हणतात. आता संज्ञाचे किती म्हणजे भेद आहेत. भेद म्हणजे काय, तर किती प्रकारच्या संज्ञा असतात. तर आपल्याकडे तीन प्रकारच्या मेन ह्या तीन प्रकारच्या संज्ञा असणार आहेत आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा दोन संज्ञा असणार आहेत. तर आपण बघूया की कोणत्या कोणत्या आहेत. आता व्यक्तिवाचक संज्ञा. आता व्यक्तिवाचक संज्ञामध्ये काय येणार आहे, जातीवाचक संज्ञामध्ये काय येणार आहे आणि भाववाचक संज्ञामध्ये काय येणार आहे. किंवा जर तुम्हाला म्हणजे ह्याचे प्रकार ओळखा असं सांगितले तर तुम्ही ते कसे ओळखणार आहात, हे सर्व आपण या डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मला कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात नाही आवडत आहेत, पण प्लीज कमेंट करा, कारण मला समजेल की म्हणजे अजून मला कसं डिटेलमध्ये शिकवता येईल.